येऊन गेला.
आला.
त्याचे कान बघते.
सकाळी उठून आम्ही कामं डिवाईड करून घेतले. सचिनने ठरवलं की मी विंडो क्लीन करून घेतो, तू घरातलं बाकीचं आवरून घे. मला स्वयंपाक करणं पण तेवढंच गरजेचं होतं, कारण की आज दुपारीच आम्हाला जायचं होतं कोल्हापूरला. कोल्हापूर ते पुणे हा प्रवास होता आमचा. त्यानंतर मी फक्त पत्ताकोबीची भाजी करून घेतली. त्यामध्ये मध्ये मध्ये घरातलं सचिनला पण मी हेल्प करत होते. त्यानंतर काय झालं बघा, आमच्या घरात ना कोल्हा आला आणि तो चक्क पूर्ण आमच्या देवखोलीपर्यंत आला आणि त्यानंतर तो रिटर्न गेला. म्हणजे नशीब किती म्हणायचं की तो हॉलपर्यंत आलाच नाही. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी जेवून घेतलं. शिवचरण आणि वैष्णवी गावाकडेच राहणार होते म्हणून त्यांना एंटरटेन म्हणून थोडे ड्रॉइंग बुक्स आणि काही कलर्स आणि ॲक्टिव्हिटीजच्या गोष्टी आणून दिल्या. हा मोमेंट थोडा टफ होताच माझ्यासाठी, कारण शिवचरण झोपलेला होता, परंतु त्याला जागी असताना येणं पण डिफिकल्ट झालं असतं. गडहिंग्लजच्या के चंद्रकांत या बेकरीमधनं काही खाय प्यायला घेतलं. कोल्हापूरला पोहोचलो, छान तयार झाले आणि आम्ही गेलो थोडेसे गणपती दर्शन करायला. त्यानंतर मी यूट्यूबचा पेमेंट झाला होता म्हणून थोडंसं प्युअर सोनं करून घेतलं. पैसे कमवत आहे ह्याचं कारण फक्त एकच की पप्पांनी दिलेला आशीर्वाद, माझी मेहनत, तुमचा सपोर्ट आणि सचिनने दिलेला पाठिंबा. गणपती दर्शन झाल्यानंतर आम्ही प्रार्थना हॉटेलला आलो आणि मी डोसा आणि सचिनने उत्तपम खाल्ला आणि पुन्हा आम्ही निघालो होतो मंडळाचे काही गणपती बघायला. त्यातलं सर्वात फेवरेट म्हणजे राधाकृष्ण तरुण मंडळ यांचं, त्यांनी महाकालची थीम केली होती आणि रात्रीचे नऊ वाजता आम्ही फायनली निघालो पुण्याला जाण्यासाठी.